Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगली आणि मिरज भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Sangli या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. सांगलीत स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने धडाकेबाज कारवाई केली आहे. पोलिसांनी छापा टाकून रेकॉर्डवरील एका सराईत गुन्हेगाराच्या मुसक्या आवळल्यात. यशराज अनिल दुधाळ या गुन्हेगाराला पोलिसांनी जेरबंद केलंय. पोलिसांनी या सराईत गुन्हेगाराकडून तलवार आणि कोयत्यासारखी घातक शस्त्र जप्त केली आहेत. सांगलीतील धामणी रोडवर पोलिसांनी ही धडाकेबाज कारवाई केली आहे. सांगलीतील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने भर रस्त्यावर तलवार आणि कोयता घेऊन उभ्या असलेल्या एका सराईत गुन्हेगाराला छापा टाकून गजाआड केल्याची घटना समोर आली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सांगलीतील शंभर फुटी रोड ते धामणीकडे जाणाऱ्या रस्त्यावर एक तरुण तलवार आणि कोयता घेऊन उभा असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी पथकासह छापा टाकून या सराईत गुन्हेगाराच्या मुसक्या आवळल्या. पोलिसांनी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक तलवार आणि कोयता ही शस्त्रे असल्याचे आढळून आले. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या या सराईत गुन्हेगाराचे नाव यशराज अनिल दुधाळ, राहणार स्वामी समर्थ कॉलनी, विश्रामबाग, सांगली असे असून त्याच्यावर यापूर्वी खून आणि खुनाच्या प्रयत्नाचे गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. यशराज दुधाळ हा आरोपी तलवार आणि कोयता घेऊन नेमका कुठे निघाला होता, शस्त्रे पाळण्याचा त्याचा उद्देश काय होता, याबाबत पोलिसांकडून कसून तपास सुरू आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.